सालवाडीचा खेळ, salwadi संघावर mauja संघाचा खेळाडू चाल करून गेला आहे. वा रे वा, नंबर 1 बोनस घेण्याचा प्रयत्नच आहे, पण पाहू एक प्रयत्न हा सप्ताह आपल्या घरामध्ये टच करून वापस आणणार आहे.
चला निमटोक आणि सावा लागा तयारीला.
अरे वा,
झाला हे सामना, काही लय वेळ नाही, मला वाटते 14 मिनिट फक्त.
salwadi संघाचा खेळाडू mauja संघाला चाल. हा बघू आता बोनस घेते का पॉईंट घेते पाहू.
चला आले का निमटोकचे?
नंबर 1, नंबर 1 बोनस तर घेतला पण आपल्या घरात परत गेला, बोनस नाही झाला. <laughs> बोनस घेण्याचा प्रयत्न केला होता, पण बघू आता हा उंच उंची खेळाडू बघू आता बोनस घेते का पॉईंट घेते. पण ते आता कमरवर हात ठेवून पाहू आता जरा गुडघ्याला बँडेज बांधले पाहू. हा उड्या मारायला आहे, पण ते असं मला वाटते हात मोकळे करून पॉईंट घ्यावा, पण पॉईंट भेटला त्याला. पॉईंट 1 mauja संघाला भेटलाय. पाहू आता salwadi संघाचा 5 नंबरचा खेळाडू पॉईंट घेण्याचा प्रयत्न आहे. हा नाही तसं करू नका, जे आहे ते खरं आहे ते खरं बोला. हा नंबर 1, नंबर 1 बोनस घ्या. आपला टाइम संपत येत आहे एंट्रीचा, आरामाने खेळा, आपल्या घरात वापस.
चला परसराम वंजारे कुठे गेले तुम्ही? आताच होते नाही तर पोहे तुम्हाला नव्हते सांगितले खायला.
salwadi संघावर
चला आवाज ऐकताच तुम्ही इकडे या बरं लवकर.
salwadi संघावर mauja संघाचा खेळाडू चालू करून गेलाय. पाहू आता बोनस नाही भेटला अजून, पाहू पॉईंट घेते का बोनस घेते पाहू आता.
जय दत्ता.
उड्या मारून प्रयत्न करत आहे बोनस घेण्याचा, तरी बोनस नाही झाला अजून. हा
बस, सोडा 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 सोडा.
नंबर 1, नंबर 1, नंबर 1.
वा छान पकड केलेली आहे 2 नंबरच्या खेळाडूची मौजाच्या.
पाहू आता salwadi संघाचा 3 नंबरचा खेळाडू
चौपाल 2 नंबरचा असा रेडर आहे. आतापर्यंत आपल्या संघाला इथपर्यंत घेऊन आलेला आहे आणि आता त्यांची टक्कर आहे salwadi सोबत. चांगल्या वा नाही.
आपले हुसेन मामू आले बरं का, हुसेन मामू, हुसेन मामू बोनस घेण्याचा प्रयत्न. अरे वा, अरे वा, एक नंबर हुसेन मामा नंबर 1.
मला कॉमेंट्री करा की.
वा, सालवाडीसाठी बाहेरून प्रेक्षक सांगत आहेत कशा खेळायचं, काय करायचं, तेवढंच प्रोत्साहन त्यांना पण मिळत आहे. जुने खेळाडू आहेत सर्व, ते पहिले गाजलेले खेळाडू आहेत सर्व. प्रेक्षक जे आहेत त्यातले सर्व जवळपास 90% खेळाडूच आहेत कबड्डीचे, जुने आहेत, त्यांच्या काळात त्यांनी खूप खेळलेलं आहे आणि म्हणूनच या ठिकाणी कबड्डीचे सामने बघायला जिथं सामने असतील तिथं बघायला माणूस जात आहे. एक गुण तुटला परत. अरे वा, बसा.
काला बसायचं आता, उभं राहायचं. अरे वा वा, नंबर 1, नंबर 1 एंट्री. अरे वा, बोनस घेण्याचा प्रयत्न आहे पण पॉईंट का भेटला नाही आपल्या घरामध्ये असं पण त्या आणि ह्याला वापस. हा हा 3 नंबरचा खेळाडू सलाडीचा मोठ्या संघावर चालू करून गेलाय. पाहू आता पॉईंट घेते का नाही. कमरेवर हात ठेवून एंट्री मारण्याचा प्रयत्न आहे. अरे वा, नंबर 1 पॉईंट मिळाला आहे. SSC आपल्या घरामध्ये पॉईंट घेऊन गेला.
नंबर एक रेडर जयपाल. हा.
अरे वा, जयपाल, जयपाल हा उत्कृष्ट. अरे वा, पण तरी पण SSC point घेऊन आपल्या घरात गेला आहे.
या.
2 पॉईंट घेऊन गेला आहे. 2 पॉईंट mauja संघाला 2 पॉईंट भेटले आहेत. 3 नंबरचा खेळाडू बोनस घेऊन जाण्याचा प्रयत्न आहे आता पण का बोनस घे. अरे वा, नंबर 1. एंट्री असेल तर चपाई मारा, चपाई मारा. आता काय रात्रभर झोप नाही तुम्हाला, त्याच्यामुळे थकून गेले दोन्ही संघ थकून गेले. अरे वा, नंबर 1 पॉईंट घेऊन आपल्या घरामध्ये परत गेला आहे. हा 2 नंबर संघाचा मोजे, 2 नंबर mauja संघाचा खेळाडू salwadi संघाला चालू करून गेला आहे. पाहू आता बोनस घेण्याचा प्रयत्न आहे
नाही थोडे.
पण तरी उत्कृष्ट चपाईनं चाल करून गेला आहे.
गोलमध्ये लय भारी आहे गोलमध्ये. मध्ये कसं.
पाहू आता पॉईंट मिळते का नाही. दोन्ही संघ आता आपल्या घरामध्ये वापस.
बोनस पॉईंट मोजायला भेटला आहे. तरी salwadi संघाचा 3 नंबरचा खेळाडू mauja संघावर चाल करून गेलाय. पाहू आता बोनस घेते का? सध्या तर बोनस नाही, 5 खेळाडूमध्ये बोनस नसते. पॉईंट घेऊन जाते का ते पाहू आपण आता. वा नंबर 1, नंबर 1 कॉर्नरला घुसून मागे पुढे एंट्री मारण्याचा प्रयत्न, पॉईंट घेण्याचा प्रयत्न करत आहे, पण तरी पण पॉईंट घेऊन आपल्या घरामध्ये वापस गेला आहे.
परत एक गुण सालवाडीचा 5 नंबरचा खेळाडू.
हो हा mauja संघाचा खेळाडू salwadi संघावर चाल करून गेला आहे. पाहू आता सध्या तर तिकडे बोनस चालू आहे, पण पाहू पॉईंट घेते का बोनस घेते ते. उत्कृष्ट चाल चढाई करून गेला आहे, पण तरी पण उत्कृष्ट पकड केली आहे. नंबर 1. वा, लय भारी, लय भारी, लय भारी झाले आहे. पाहू आता 5 नंबरचा खेळाडू mauja संघात चाल करून गेला, उलटी लात मारून पॉईंट घेण्याच्या प्रयत्नामध्ये, पण पॉईंट काय भेटला नाही. तरी पण आता पाहू संघाला आपल्या संघासाठी काय करू शकते ते. खूप मेहनत घेत आहे. मागून पाठलाग करण्याच्या प्रयत्नात आहे खेळाडू, पण आपल्या घरात वापस. हा 1 नंबरचा mauja संघाचा खेळाडू पाहू आता बोनस घेते का पॉईंट घेते. बोनस चालू आहे तरी पाहू आपण, पण काय आता आपण काय सांगू शकत नाही.
पाहूया.
कट मारला म्हणून बाबा, कट मारला म्हणा ते तरी पॉईंट भेटला नाही.
salwadi 7, mauja 5. बघूया मध्यंतरापर्यंत तर सालवाडीचंच पारडं जड आहे mauja या संघावर, पण आणखी बघूया, सामना भरपूर राहिला आहे.
अरे वा, mauja संघाचा खेळाडू
जुने खेळाडू खूप मार्गदर्शन करताना नवीन खेळाडूला
टायपे साहेब नंबर 1 खेळाडू.
आणि वा, छान असा चौडा पकडला आहे. बोनस तिकडे, एक पॉईंट इकडे.
काय टायपे साहेब आपले खेळाडू लय ना उत्कृष्ट आता अकॅडमी मध्ये आता तुम्हाला काय माहिती प्रॅक्टिस मध्ये आहात. आपला काळ वेगळा होता आहे का नाही? हा तरी आता salwadi संघाचा खेळाडू वा रे वा, 5 नंबरचा नंबर 1, नंबर 1 खेळाडू चाल करून गेला. बघू आता बोगी नेते का काय नेते दोन. अरे वा, नंबर 1 पुन्हा फळी लागली आहे. हो संघाला काय
टाइम आउट टू शेवटचे 5 मिनिट्स.
mauja संघाचा खेळाडू सरळ.
12-6.
अरे वा, नंबर 1 एंट्री. पाहू आता बोनस मिळते का पॉईंट मिळते ते, पण तर धीम्या गतीने एंट्री मारत आहे.
जबरदस्त प्रकारे झालेले आहे.
मौजा संघाचा.
13-7. बघूया, काही सांगता येत नाही सामना. सध्या तर 6 गुणाची आघाडी आहे सालवाडीकर आणि अरे 2-2 2 पॉईंट आहेत आहेत आहे देतात पंच. शेवटचे 4 मिनिट. आता राहिली 4 गुणाची आघाडी, 6ची 2 कमी झाली. बघूया हा 5 नंबरचा खेळाडू याच खेळाडूवर आहे काही सगळं सालवाडीचं. रेडिंग मध्ये छान गुण आपल्या संघासाठी कमावत आहे आणि तेवढ्या चांगल्या प्रकारे पकडीमध्ये पण योगदान खूप काही आहे 5 नंबरच्या खेळाडूचं. परत एक गुण बघा, जयपालने परत एक गुण टिपला. कमी झाले खेळाडू की लगेच जयपाल एक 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 करत बघा आता 3ची आघाडी ठेवली. बघूया 3 मिनिट, 3 मिनिटामध्ये 3 गुणाची आघाडी काय अशी लय मोठी नाही, एकाही रेडमध्ये ती संपू शकते. ऑफिशियल जयपालवर सगळा मॅच दिसतोय आता. आणि इकडे 5 नंबर, बघू आता काय होते ते. लाईन पण रेडी राहा. सिंगल पॉइंट, सिंगल करत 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 2ची लीड ठेवली बघा. 6ची होती आणि 2 वर आले 4, लीड कमी केली. अशी करत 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 लोन लागते वाटते सालवाडीवर आणि लोन लागल्यानंतर मग तर
शेवटचे 2 मिनिट.
आता बघा, आता चिल्लत
12-13.
दोन लागल्यानंतर mauja जिंकतो, कारण वेळ कमी आहे. दोनच खेळाडू मला टच मारलेला आहे. चला बाका मागा मागा, एकच मिनिट राहिला आहे सामन्याचा. जास्तीत जास्त बघूया आता 4ची लीड आहे सध्या. त्या 3-4 रेडनं थोडं मोजाचं
मोजेवाले त्याला काहीतरी करायला तर पटकन या, नाही तर बोजी घेऊन जा. ते टाइमपास करा तुझा. हा
वेळ फार कमी आहे.
हा, तू मध्ये आला ना.
नाही सर, 5 लास्ट एंट्री बहुतेक होईल.
<laughs>